पहिला सामना पांढरी वॉरियर संघाने जिंकलाय. आपल्यासोबत खेळाडू आहेत, त्यांची हा सामना झाला, काय सांगाल?
त्याप्रमाणे आम्हाला जसे हवा वगैरे चालू होती त्या पद्धतीने चेसिंग हे महत्त्वाचंच होतं. आम्हाला चेसिंगच घ्यायची होती आणि त्यामध्ये आमचे बेस्ट बॅट्समन असे विकास लोखंडे यांचा सुंदर असा परफॉर्मन्स पडला आणि 50+ त्यांचा वैयक्तिक स्कोर आहे.
किती षटकामध्ये किती रन केले होते आज? कोणी टॉस जिंकला?
अगोदर टॉस जिंकून छत्रपती डेअरडेव्हिल्स यांनी 8 ओव्हरमध्ये 113 धावा बनवल्या होत्या. आम्हाला 114चं आव्हान होतं. त्यानंतर जसं आमची प्लॅनिंग वगैरे होती त्या पद्धतीने आम्ही एक ओव्हर राखून मॅच जिंकलो होतो.
कोण चांगलं खेळलं?
आमच्यामध्ये बेस्ट बॅट्समन विकास लोखंडे यांना मॅन ऑफ the match आणि रामा गर्जे असे दोघं उत्कृष्ट अशी बॅटिंग केलेली यांनी.
आता तुम्ही हा उत्कृष्ट प्लेअरचा सन्मान मिळवला, काय वाटतं?
खूप छान वाटतंय सर. जे नियोजन केलेलं आहे अण्णांनी, अण्णाच्या वाढदिवसानिमित्त युजूभाई यांनी सगळ्यांनी जे नियोजन केलं एकदम छान सुंदर केलेलं आहे. आणि ही पिच महत्वाची, सगळी बॅटिंग पिच, बॅटिंगला खूप चांगलं सपोर्ट करतंय पिच. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो सपोर्ट दिलाय रामाने, हा एकदम मस्त होता. आमचं प्लॅनिंग पूर्ण कॅल्क्युलेशन क्रिकेट खेळत होतो आम्ही आणि आम्हाला माहित होतं आम्ही इझिली मारून घेऊ आणि त्या पद्धतीने आमचा प्लॅन एक्झिक्यूट केला आम्ही.
अनेक स्पर्धा होते, पण गेल्या 2 वर्षापासून आष्टीमध्ये सुरू असलेली ही स्पर्धेबद्दल काय वाटतं?
स्पर्धा खूप छान आहे. पाठीमागच्या वर्षी पण आम्ही रनरअप होतो आमची टीम, आणि त्यावेळेस सुद्धा खूप चांगला परफॉर्मन्स झाला होता. म्हणून आता आम्हाला ही स्पर्धा एवढी छान केलेली की त्याच्यामुळे आम्हाला खूप जास्त प्रोत्साहन भेटतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावागावातून जे प्लेयर येत आहेत याच्यामध्ये या ट्रॉफीसाठी, ही टुर्नामेंट खेळण्यासाठी, ते खूप महत्त्वाचं आहे. याच्यासाठी मी सुरेश अण्णा धस यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही ग्रामीण ग्रामीण भागांना जास्त प्रोत्साहन दिलेलं आहे आणि त्याच्यामधून चांगले चांगले प्लेयर निवडून येतात.
अजूनही काही प्लेअर आहेत आपल्यासोबत, त्यांना बोलू, काय वाटतं?
आमचा संघ म्हणजे सर्वप्रथम आम्ही आमचे संघ मालक सुधीराबा पाठाडे, सरपंच पांढरी यांचा आभार मानू. त्यांनी आम्हाला त्यांच्या संघात खेळायची संधी दिली. त्यानंतर आमचं टीम कॉम्बिनेशन सर खूप चांगलं आहे आणि आम्ही याआधी पण सोबत खेळलेलो आहोत, त्याच्यामुळं आम्हाला जास्त अडचण येणार नाही. नक्कीच मागच्या वेळेस रनरअप असलेले टीम किंवा विनर मधल्या टीममधले पण खेळाडू आहेत आणि उत्कृष्ट दर्जात ते त्यांच्या गावाकडून बी खेळत होते आणि आम्हाला त्यांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि नक्कीच आम्ही फायनल जिंकायच्या प्रयत्नाने पुढं वाटचाल करू.
विजेत्या पदाला जाण्यासाठी किती सामने जिंकवले?
विजेत्या पदासाठी जाण्याला 11 सामने आहेत, आपण 11 पायऱ्या म्हणू शकतो त्यांना. एक पायरी तर झाली, 11 पर्यंत मला नाही वाटत आमचा संघ थांबेल म्हणून. नक्कीच
पहिला सामना जिंकल्याबद्दल काय वाटतं?
पहिला सामना आमच्या टीममध्ये म्हणजे सर प्रत्येक प्लेअर आपल्या वैयक्तिक 100% देऊन खेळतोय. स्वतः आमच्यात सगळे स्वतः स्वतः करण्यादार आणि स्वतः प्लेअर आहेत, सगळे सगळे 100% देता येते. त्या कारणामुळं आम्हाला नाही वाटत की आम्हाला अवघड जाईल इथून पुढे पण.
हे आपण पाहिलं की पहिला सामना पांढरी वॉरियर संघाने जिंकलाय, त्याबद्दल या पहिला सामना जिंकलाय. ज्या संघ आहे त्या संघाचे मालक आपल्यासोबत सरपंच सुधीर पाठाडे, त्यांना बोलूया. पहिला सामना तुमच्या संघाने जिंकला, काय वाटतं?
अत्यंत आनंद होतोय. पहिला सामना होता आणि तोही संघाने विजयी होण्यात यश यश मिळवलंय, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे. आणि खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी खास करून आपल्या तालुक्यातील हे जे अण्णा महोत्सव आयोजित केला आहे त्याबद्दल आयोजकांचे मी आभार मानतो.
गेल्या 2 वर्षापासून ही स्पर्धा होत आहे, इथं मैदान सुविधा वगैरे कशी?
सुविधा एकदम छान आहेत. ग्राउंड पण व्यवस्थित केलेलं आहे, आउटफील्ड चांगली बनवली आहे, त्याच्यामुळे खेळाडूंना कसलाही त्रास नाही. या सर्व सुविधा आहेत.
आता अनेक संघ सहभागी होतात, काही संघांना सहभाग घ्यायचा होता परंतु मर्यादा असल्यामुळे मिळू शकले नाही. अजून पुढच्या वर्षीपासून या स्पर्धेमध्ये काय बदल करायला पाहिजे, काय वाटतं?
पुढच्या वर्षीपासून आम्हाला असं वाटतं की अजूनही संघ वाढले तर चांगलंच आहे. आता या वर्षी 10 संघांनी भाग घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर इतर संघांना याच्यात सहभाग होता आला नाही. त्याच्यामुळं आमची अशी विनंती आहे आयोजकांना की पुढच्या वर्षी संघांची मर्यादा वाढवावी आणि जास्तीत जास्त खेळाडूंना यात खेळता येईल असा प्रयत्न करावा.
एकूणच या स्पर्धेविषयी आणि आता तुम्ही पहिला सामना जिंकलेला आहे, शेवटपर्यंत कशा पद्धतीने तुमचा संघ खेळेल, काय वाटतं?
आहे, पूर्ण खेळीमेळीच्या वातावरणात ह्या सामने आम्ही खेळणार आहोत आणि शिस्तीचंही पालन इथं होणार आहे सर्वांकडून. तरी हा शेवटी खेळ आहे, कोणीतरी जिंकणार आहे, कोणीतरी हरणार आहे, हे गोष्ट लक्षात घेऊन खेळलं पाहिजे.
आपल्यासोबत संयोजक आहेत, त्यांना बोलू. काय सांगाल सर, कशा पद्धतीने गेल्या 2 वर्षापासून हे नियोजन होते, कसं सगळे तयारी करण्यासाठी आतापर्यंत ही स्पर्धा पार पडत आहे, काय वाटतं?
मागच्या वर्षी जे काही चुका झाल्या, जे काही त्रुटी राहिल्या होत्या, त्यावेळेस ह्या वर्षी परिपूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. आज क्रीडा शिक्षक दिन आहे, त्यानिमित्तानं हा पहिला मॅच आज पांढरी वॉरियर्स जिंकला, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. व ग्राउंड पूर्ण संयोजकांनी व इथल्या खेळाडूंनी, या आंबर्डे कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी, आपल्या टायगर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. पुढच्या वर्षीसाठी आम्ही 12 संघ यावर्षी घेतले, पुढच्या वर्षी अजून 2 संघ वाढतील व 8 ते 15 दिवस असा हा शेड्यूल ठेवण्याचा कार्यक्रम असा आमचा ध्येय आहे.
या स्पर्धेच्या निमित्ताने ग्राउंड पण चांगलं झालं आणि इतर खेळाडूंना पण इथं सराव करायला आता संधी मिळायला लागली. याच ठिकाणी जर चांगलं स्टेडियम आमदार Suresh Das यांच्या माध्यमातून झालं तर कसं वाटत, काय सांगा?
अण्णांचे ह्या स्टेडियमबद्दल फार दिवसापासून प्रयत्न आहेत व आदरणीय अण्णा हे संकुल परिपूर्ण आणि चांगल्या आष्टी तालुक्याच्या दृष्टीने करतील अशी अपेक्षा आहे आणि अण्णा जे बोलताल ते करतीलच अशी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.
एकूणच आपण पाहिलं की अशा पद्धतीने पहिला सामना जिंकल्याबद्दल मालकाने आणि संयोजकांनी सांगितलं. या निमित्ताने या स्पर्धेला आजपासून खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत जयदत्त धस युवक नेते यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी जी अभियक सभापती बद्रीनाथ जगताप, विविध क्षेत्रातले मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते आणि या स्पर्धेला शानदारपणे सुरुवात झाली असून पहिला सामना पांढरी वॉरियर्स संघाने जिंकला आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi news. APL cricket स्पर्धेचा दुसरा सामना पार पडलाय. यामध्ये जिंकणारा संघ आपल्या सोबत आहे, समशेर फायटर, त्यांच्याशी बोलूया कशा पद्धतीने हा सगळा सामना झाला, काय सांगाल?
बघितलं तर हे नियोजन APLचं ही पर्व दुसरं एवढं थाटामाटात पार पडतंय. खूप आनंद होतोय की आष्टी तालुक्यात दुसरं पर्व चालू होतंय आणि खूप आनंद होतोय. एवढ्या 10 टीम आहेत, 10 स्पॉन्सर झालेत, म्हणजे खूप भारी जे नियोजन आणि चांगली स्पर्धा आहे APL ही अण्णा महोत्सवची. आणि विजय झालाय आमचा, पहिली मॅच होती, आमचा विजय झालाय. सगळ्या टीमने एकदम कॉम्बिनेशननी सगळा खेळलेत आणि बॉलिंग बॅटिंग सगळ्यांनी एकदम व्यवस्थित आणि सगळी टीम आमची या
मग सामन्याची सुरुवात कशी झाली? कोणी टॉस जिंकला होता आणि किती धावामध्ये किती रन केले?
टॉस आम्ही समशेर फायटर्सनी जिंकला होता. पहिले बॉलिंग घेतली आणि त्यांना 6 षटकामध्ये 57 धावामध्ये आम्ही त्यांना रोखलं. आमची बॉलिंग खूप स्ट्रॉंग आहे, आमचे प्लेअर पण खूप चांगले आहेत आणि त्यांना 57 धावामध्ये रोखण्यात आलं.
कोण कोण चांगलं खेळलं तुमच्या?
सगळे चांगले खेळले, असं कोणीच नाही की कोण असं खराब खेळलं किंवा काही. सगळ्यांनी फिल्डिंग, सगळ्यांनी बॅटिंग, बॉलिंग सगळ्यांनी एकदम व्यवस्थित केलंय. आणि धन्यवाद टीमचे आणि धन्यवाद स्पॉन्सरचे.
अजूनही काही खेळाडू आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू काय वाटतं या स्पर्धेविषयी. आष्टी सारख्या ग्रामीण तालुक्याच्या गावामध्ये ही लाईव्ह क्रिकेटची स्पर्धा आता आष्टी शहरात सुरू झाली दुसऱ्या वर्षापासून, काय सांगा?
अण्णा महोत्सव 2025 खरं तर सुरुवातीला त्या ठिकाणी गेल्या वर्षी या महोत्सवाचं पहिलं वर्ष होतं आणि गेल्या वर्षी तितकंच तगडं नियोजन या अण्णा महोत्सवानिमित्त APLचं झालेलं होतं. आणि यामध्ये आष्टी तालुक्यातील जे खेड्यापाड्यातील जे खेळाडू आहेत, तर या खेळाडूंना या ठिकाणी स्वतःमध्ये जे काही खेळासारखं जे कौशल्य आहे, तर ते कौशल्य दाखवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं स्टेज जे आहे, तर हे स्टेज या ठिकाणी APLच्या माध्यमातून या अण्णा महोत्सवानिमित्त जे आहे तर ते आयोजित करून देण्यात आलं होतं. आणि या ठिकाणी हे असंच या ठिकाणी आणखी चांगलं येणाऱ्या काही पुढच्या वर्षामध्ये यापेक्षाही चांगलं तगडं नियोजन जे आहे तर ते आयोजकांनी करावं अशी मी त्यांना त्या ठिकाणी विनंती करतो. आणि त्याबद्दल हे जे त्यांनी एवढा चांगला उपक्रम त्या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल त्यांचे मी सर्व खेळाडूंच्या वतीने त्या ठिकाणी अभिनंदन करतो.
काय वाटतं तुम्ही काय सांगाल?
खरं तर अण्णा महोत्सव हे अतिशय खूप आणि सुंदर हे दुसरं पर्व आहे आणि असं पर्व दरवर्षी सालाबादाप्रमाणे होणं गरजेचं आहे, कारण तरुण पिढी आता सध्या खेळाकडे आकर्षित नाहीये, तरी ही नवीन तरुण पिढी पण या खेळाकडे अट्रॅक्शन झालं पाहिजे आणि तालुक्याचं वातावरण निश्चित चांगलं झालं पाहिजे.
एकूणच आपण बघितलं की अशा पद्धतीने हा दुसरा सामना अतिशय चुरशीने झाला आणि या समशेर फायटर संघाने जिंकलेला आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi news, Ashti, जिल्हा बीड.
गणराज टायटननी प्रथमतः टॉस जिंकून हा बॉलिंगचा निर्णय घेतला आणि आम्हाला बॅटिंग दिली. आम्ही बॅटिंग करत असताना 85 रनचं त्यांना टार्गेट दिला आहे. सोहेलनी त्यांच्यात 35-40 रनची खेळी केली, त्याच्यामुळे आम्ही ते गणराज टायटनला बॉलिंगमध्ये रोखू लागलो रन जास्त असल्यामुळे. आमच्या सोहेल आणि नवनाथ गायकवाड हा चांगले खेळले, तसले तर तुषार पण बॉलिंग चांगली टाकली, सगळ्यांनी चांगलं नियोजन आहे. खासकर एजाज भाई, रहीम भाई यांनी खूप चांगल्या अशा प्रकारे हा नियोजन केलेला आहे आणि खूप सुद्धा प्रतिसाद मिळत आहे या टुर्नामेंटला.
चांगलं नियोजन झालं. आता प्रत्यक्ष दुसरी पारी आहे, त्यातून चांगलं नियोजन केलं. संघ भारी खेळला आधी, नंतर ढिला झालता थोडा, नंतर चेरेप बी कमी पडलं होतं, भरपूर रन करायचे होते, त्याच्यामुळं त्यामुळे साऱ्यांनी सारे योगदान दिलं.